नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चंद्रकला अन्नपूर्णा किचनमध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आज आपण पाहूयात chandrakala recipe. तर त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी मैदा, तेल, मीठ, बदामाचे काप, तूप, खोबऱ्याचा किस, साखर आणि काजूचे तुकडे. तर आपण आता सुरुवात करूया. आता आपण मैदा चाळून घेऊयात. चवीपुरतं मीठ टाकून थोडंसं तेल, फक्त असं असं त्याची मूठ झाली पाहिजे त्या तेलाची, पिठाची. आपण कणकेला कसं तेल लावून घेतो आपण कणिक मळताना, त्या पद्धतीनेच ह्याला पण आपण मैद्याला असं हे झालं पाहिजे, पूर्ण सगळीकडे मैद्याला लागलं पाहिजे. कच्चंच मोहून टाकायचं. बघू शकता असं अशा प्रकारे झाली पाहिजे मूठ अशी त्याची. थोडंसं टाकूयात. तर लागेल असं जेमतेम आपण पाणी घालूयात. अशा पद्धतीने झाले पाहिजे पीठ. एवढंच तेल घ्यायचं आपण. आता थोडं थोडं पाणी घालून आपण घट्ट मळून घेऊयात. अशा पद्धतीने आपण घट्ट मळून घेऊयात. हा झाला आपला गोळा तयार. बघू शकता अशा खूप घट्ट झालेला आहे. असा घट्टच मळून घ्यायचा. त्याला आपण सारण तयार करेपर्यंत झाकून ठेवूया 10 मिनिटासाठी. इथे तूप टाकून मी काजूचे तुकडे टाकले. चांगला हलवूयात आपण याला.
आता हे बघू शकता लालसर झालंय थोडंसं. त्यातच आपण हे बदामाचे काप टाकूयात. यातच आपण खोबऱ्याचा किस टाकूयात. यात आपण आता 3-4 चमचे साखर टाकूयात. छानसं 4-5 चमचे आपण साखर टाकूयात त्यात. हे 5 चमचे साखर घेतली मी. ही chandrakala mithai आपली करंजीची जी हे आहे ना त्यासारखीच आपली ही कृती आहे. फक्त सारण वेगळ्या पद्धतीनं आणि वेगळ्या पद्धतीने बनवायचे आपल्याला. आता हे लालसर तांबूस होत आले. आता आपण याला बंद करूया थोड्या वेळासाठी, थंड व्हायला ठेवूयात. तोपर्यंत आपलं हे असं लालसर होऊन द्यायचं पूर्ण सारण. आता आपण गॅस बंद करूयात. आता आपण पारी लाटायला घेऊयात. छोटीशी मिडियम आकाराची गोळी घेऊन असे लाटायचं, असं गोल गोल घट्ट कणिक भिजवल्यामुळं चांगलं लाटता येतं. आता याला आपण झाकणाच्या साहाय्याने, एक मी झाकण घेतलंय, आपल्याला गोल आकार पाहिजे ना, त्याच्यासाठी आपण असं आपण प्रेस करूया त्याला. असं आपण फिरवू त्याला. फिरवल्यामुळं काय होतं, आतलं ते बरोबर गोलाचा आकार आला पाहिजे असं काही नाही, पण आपल्याला छानसं असं करायचं, त्याच्यामुळे आपण हे दोन करून घेतलेले आहेत मी. आता याच्यात आपण सारण भरूयात.
साखर शक्यतो लहान बारीक असावी, कारण हे मोठी साखर असल्यामुळं फरक पडतो जरा. आता ह्याला आपण असं प्रेस करून घेऊयात. बघू शकता असं छान असं प्रेस करायचा, आतला भाग आहे तो असा व्यवस्थित दाबून घ्यायचा. या पद्धतीने असं व्यवस्थित प्रेस करायचं आणि आता त्याला आपण आकार देऊयात. हे असं करायचं, परत त्याला आपण पिळा द्यायचा. असा पिळा देत देत असं परफेक्ट असं आलं पाहिजे. थोडंसं पिळा द्यायचं. हे फक्त असं प्रेस करायचं, हे असं पकडायचं, पुन्हा प्रेस करायचं, असं असं करत आपण पूर्ण करून घ्यायची अशी चंद्रकला. आणि पारी लाटताना हा प्रश्न पडतो की गोळे आपण म्हणजे लहान घ्यायची का मोठी घ्यायची, त्याला आपण पर्याय काढला आहे. आपण झाकणाच्या साह्याने गोल रवा हे करायचा, आकार द्यायचा, जेणेकरून परफेक्ट आकार येतो. बघू शकता कसं छान डिझाईन झाली. बघा कशी झाली चंद्रकला आपली. अशा पद्धतीने आपण सगळ्या चंद्रकला करून घेऊयात. ह्या माझ्या आता चंद्रकला तयार झालेल्या आहेत. तर आपण आता इथं पॅनमध्ये मी गरम करायला ठेवलेले तेल बघू शकता. आता ह्यात आपण अशा हलक्या हाताने सोडूयात. खूप गरम तेलात नाही सोडायचं, एकदम मंद गॅस. मी तेल गरम करून घेतले आणि मंद गॅसवर तळायला ठेवलेले आहे. त्या वर आल्याशिवाय आपण हात लावायचा नाही त्याला अजिबात. आता ही एक ही झालेली वर आलेली, मी त्याला अशी पलटी करून घेते मी. वर आल्यावरच आपण त्याला हे करून घ्यायचं. आता याला असं परत असं हलवून घ्यायचं, छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. असं तेल टाकायचं म्हणजे जेणेकरून ते फुल गॅसवर असं आपण आता त्याला करून घेऊया. हे लालसर झाल्या पाहिजेत सगळीकडून, असं कडा त्याच्या महत्त्वाच्या आपल्या व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजेत कडा त्याच्या. आपण दुमडल्या नाहीत का, त्याची डिझाईन वगैरे केली आपण. आता हे झाले आपल्या तयार, ह्या दोन तयार झाल्यात, तर आपण काढून घेऊयात. असं तेल वरती टाकत गेलं पूर्ण असं लालसर होतं. हे थोडीशी राहिली, हे राहिली. आपण करंजी वगैरे आपण नेहमीच खातो, पण ही मिठाई आपण करून बघा, ही चंद्रकला करून बघा आणि सांगा मला कशी झाली म्हणून. आता गॅस बंद करूया आपण. तळले गेलेले आहेत. अशाच प्रकारे सगळ्या मी करून घेतलेले आहेत.
कशी झाली माझी चंद्रकला रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.